नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरील आपल्या स्वराज्य सखोल या एकाच विषयावर डिटेल स्वरूपात M P S C descriptive पॅटर्ननुसार करंट अफेअरचं अनालिसिस करणाऱ्या सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजची न्यूज किंवा आजचं टायटल जसं तुम्हाला दिसतंय, गंगेचं उगमस्थान गंगोत्री देखील मैला पाण्यामुळे दूषित. बऱ्याच वेळा भारतातील नद्यांचं प्रदूषण, एस्पेशली उत्तर भारतीय मैदानी प्रदेशातल्या नद्या यांच्याबद्दल चर्चा होताना दिसते आणि त्याच्याच संबंधीचा एक अहवाल नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलनं उत्तराखंड राज्य सरकारकडं मागवलेला होता आणि त्या अहवालामध्ये काही सत्य बाहेर आलेलं आहे, ज्याच्यानुसार सांडपाणी प्रक्रिया केंद्रातून बाहेर पडणारं सांडपाणी हे गंगेचं उगमस्थान असलेल्या गंगोत्रीला देखील दूषित करत आहे असं त्यातून समोर आलेलं आहे. त्या ठिकाणी जवळपास त्रेपन्न सांडपाणी प्रक्रिया केंद्र आहेत आणि त्यापैकी पन्नास केंद्र हे ऑपरेशनल आहेत आणि त्याच्यामुळं नदीच्या मुखाशीच हे मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होताना दिसते. बऱ्याचदा आपण बघतो की नदीच्या मुखाशी असं प्रदूषण त्या ठिकाणी होताना दिसत नाही उगमस्थानाच्या जवळ. त्या नदी जेव्हा मैदानी प्रदेशामध्ये प्रवेश करते, वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळ्या गावातून वाहत जाते, तेव्हा त्यातलं पोल्युशन जे आहे तर ते फायनली नदीत येत असतं. त्यामुळं मधला टप्पा जो आहे किंवा अगदी आपण असं म्हणूयात की नदी ज्या ठिकाणी समुद्राला मिळते तर त्या ठिकाणी प्रदूषणाचं प्रमाण आपल्याला जास्त बघायला मिळत होतं. पण आता ही माहिती या नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलनं मागवलेल्या अहवालाच्या माध्यमातून समोर आलेली आहे की उगमस्थान गंगोत्रीच्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण आहे. आता याचा जर का आपण विचार केला तर इथं अजून एक कन्सेप्ट आपल्याला मिळतेय की जवळपास दहा लाख लिटर सांडपाण्यावरती प्रक्रिया पर डे प्रतिदिन स्वरूपात या ठिकाणी या रिजनमध्ये त्या ठिकाणी केली जाते आणि या प्रकल्पाच्या मलजलातून गोळा केलेल्या नमुन्यामध्ये शंभर मिलीलिटर पाण्यामध्ये पाचशे चाळीस इतकं बॅक्टेरियाचं प्रमाण किंवा फिकल कॉलिफॉर्म जो आहे तर तो आढळलेला आहे. सो फिकल कॉलिफॉर्म ही कन्सेप्ट M P S C किंवा यू पी एस सी प्रिलिमच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवा. फिकल कॉलिफॉर्मची पातळी ही मानव आणि प्राण्याच्या मलमूत्रातील सूक्ष्मजीवांपासून होणारं प्रदूषण दर्शवते. ई कोलाय लाईक बॅक्टेरिया जे आहेत तर त्यांचं प्रमाण नेमकं शंभर मिलीलिटर पाण्यामध्ये किती आहे तर ते त्याच्यामध्ये मोजलं जातं आणि त्याच्यात आत्ता हे प्रमाण जवळपास पाचशे चाळीस इतकं त्या ठिकाणी आढळलेलं आहे आणि त्यामुळं हे स्थिमित करणारं वेगवेगळ्या असे काय म्हणतात त्याला स्टॅटिस्टिक्स जे आहे तर ते समोर आलेलं दिसतं. पण या निमित्तानं चर्चा जी होतीये ती म्हणजे गंगा ॲक्शन प्लॅन किंवा namami gange या प्रकल्पाची. याच्या आधी M P S U P S सीनं मुख्य परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न पण विचारलेला होता. तर तो प्रश्न बघा, the Namami Gange and National Mission for Clean Ganga programs and causes of mixed results from the previous schemes. What quantum leaps can help preserve the river Ganga better than incremental inputs? तर याच्यामध्ये एटी सिक्सपासून आपण गंगा नदीची स्वच्छता किंवा गंगा ॲक्शन प्लॅन त्या ठिकाणी राबवतोय. नाईन्टी थ्रीला गंगा ॲक्शन प्लॅन टू आला, पण तरी देखील डिझायर्ड रिझल्ट जे आहेत तर ते त्या ठिकाणी मिळाले नाहीत किंवा जे रिझल्ट्स मिळाले तर ते टेम्पररी स्वरूपाचे होते. परमनंट किंवा सस्टेनेबल स्वरूपात मात्र वॉटर क्वालिटी किंवा एकंदरीतच वॉटर मॅनेजमेंट त्या ठिकाणी झाली नाही, पोल्युशन जे आहे तर ते कर्ब झालं नाही, असे इश्यूज जे आहेत तर ते त्याच्यामध्ये राहिले आणि म्हणूनच टू थाउजंड फोर्टीनला हा क्वेश्चन विचारलेला दिसतो. आता दोन हजार चौदाला हा क्वेश्चन विचारण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दोन हजार चौदाला सेंट्रल गव्हर्नमेंटनं namami gange या नावानं ही योजना चालू केली. म्हणजे जुन्या एक्झिस्टिंग असलेल्या National Mission for Clean Ganga असेल किंवा गंगा ॲक्शन प्लॅन वन असेल, टू असेल, तर त्याचंच पुनरुज्जीवन namami gange या प्लॅनच्या स्वरूपात त्या ठिकाणी केलेलं दिसतं आणि त्याला अडीच हजार कोटी रुपयांचं ॲलोकेशन त्यावेळेच्या बजेटमध्ये दिलेलं होतं. हे बजेटमध्ये ॲलोकेशन दिल्यानंतर सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी पिक्चरमध्ये आलं आणि त्यांनी असं सांगितलं, you cannot spend public money like this. तुम्ही लोकांचा, जनतेचा पैसा असा पाण्यामध्ये टाकू शकत नाही. का? तर याच्या आधी शहाऐंशीला पण गंगा ॲक्शन प्लॅन आलेला होता, त्र्याण्णवला पण गंगा ॲक्शन प्लॅन आलेला होता. मग त्याच्यामध्ये नेमकी कामं काय झालेली आहेत, त्याच्यामध्ये लुफोल्स काय आहेत आणि त्याच्यासाठी ठोस स्वरूपात तुम्ही काय कारवाई करणार आहात, तर याच्याबद्दलची माहिती त्या ठिकाणी द्या आणि त्याच्यानंतरच हा प्लॅन जो आहे तर तो इम्प्लिमेंट करा. आणि मग नंतर सेंट्रल गव्हर्नमेंटनं याच्याबद्दलचा डिटेल प्लॅन ऑफ ॲक्शन त्या ठिकाणी मांडला. या ठिकाणी प्रॉब्लेमचा जर का विचार केला तर initially Ganga action plan one हा ठराविक राज्यांमध्येच फोकस करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर याचं एक्सटेन्शन हे सात राज्यांमध्ये करण्यात आलं आणि गंगा नदी किंवा त्याच्या उपनद्या या ज्या ज्या राज्यातून वाहत येत आहेत तर त्या राज्यांवरती फोकस केला गेला. याच्यामध्ये मायनर जे पोल्युट पोल्युशन करणारे जे पॉइंट्स आहेत किंवा सोर्सेस आहेत तर ते त्या ठिकाणी एलिमिनेट करणं हे फार अवघड जाते. मेजर सोर्सेस जे आहेत तर ते एलिमिनेट करणं सोपं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी sewage treatment प्लांट्स जे आहेत तर ते बसवण्यात आले. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे मानवी मैला किंवा सांडपाणी जे आहे तर ते गंगा किंवा त्या नद्यांच्या उप नद्या गंगा नदीच्या उपनद्यांमध्ये मिश्रित होणं आणि त्याच्यामुळे होणारं प्रदूषण. त्याचबरोबर गंगा नदीचं जे प्रदूषण होत आहे तर त्याच्यासाठी वेगवेगळी कारणं आहेत. म्हणजे काही ठिकाणी हा मानवी मैला मिश्रित होणं हे प्रॉब्लेम आहे, काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ऑइल रिफायनरीज आहेत, केमिकल इंडस्ट्रीज आहेत, चामडी कमवण्याचे उद्योग आहेत, तर त्यातून बाहेर पडणारं सांडपाणी तर तो प्रॉब्लेम त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. सो अशा मल्टीफोल्ड प्रॉब्लेमला सोल्युशन काढत असताना पण मल्टीडायमेन्शनल अप्रोच त्या ठिकाणी असला पाहिजे, जो की गंगा ॲक्शन प्लॅन टू मध्ये आला देखील. याच्यासाठी जिका नावाची जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी नावाच्या संस्थेची त्या ठिकाणी मदत घेण्यात आली आणि गंगेच्या वॉटर मॅनेजमेंट प्लॅनमध्ये त्या ठिकाणी त्यांचा टेक्निकल असिस्टन्स किंवा तांत्रिक सहाय्य त्या ठिकाणी घेण्यात आलेलं होतं. सो आपण हेही म्हणू शकतो सोल्युशनमध्ये की अशा प्रकारच्या इंटरनॅशनल लेवलची एखादी ऑर्गनायझेशन ज्याला याच्यामध्ये एक्सपर्टाईज आहे तर त्यांना देखील इन्व्हॉल्व करणं गरजेचं आहे.
पण तरी देखील आपल्याला गंगा ॲक्शन प्लॅन टू पर्यंत किंवा टू थाउजंड फोर्टीन पर्यंत मिक्स्ड रिझल्ट त्या ठिकाणी मिळाले किंवा ते रिझल्ट हे शाश्वत स्वरूपाचे नव्हते, तात्पुरत्या स्वरूपाची मलमपट्टी झाल्यासारखं झालं. याच्यामध्ये सर्वात मोठे ड्रॉबॅक्स जर का आपण बघायचे म्हटले तर पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे sewage treatment प्लांट हे सर्वदूर किंवा सगळ्या भागामध्ये एस्टॅब्लिश झाले नाहीत, ते ठराविक भागांपुरते मर्यादित राहिले. अर्थात त्याच्यासाठी फंडिंगची कमी, त्याचबरोबर कोऑर्डिनेशनची कमी हा मुद्दा होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे वेगवेगळ्या राज्यातून ही नदी वाहत येते, तर त्यामुळं याच्यामध्ये वेगवेगळ्या राज्या राज्यांमध्ये सहकार्य किंवा कोऑर्डिनेशन हा प्लॅन इम्प्लिमेंट करताना आवश्यक आहे. तर ते कुठंतरी याच्यामध्ये होतं, पण ते ज्या प्रमाणात हवं आहे तर त्या प्रमाणात नव्हतं, त्यामुळे ते थोडंसं लॅकिंग होतं. हा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अशा प्रकारच्या प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्ये sewage treatment प्लांट वगैरे एस्टॅब्लिश के करावे लागतात, टेक्नॉलॉजी इम्पार्ट करावी लागते, तर त्याच्यासाठी खूप खर्च येतो. सो फंडिंग हा एक तिसरा महत्त्वाचा याच्यामध्ये मुद्दा त्या ठिकाणी होता. चौथा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे गंगा आणि त्याच्या उपनद्या याच्या किनाऱ्यावरती असणारी गावं, ही गावं त्यावेळी ओपन डिफिकेशन फ्री म्हणजे उघड्यावर शौचालय मुक्त त्या ठिकाणी नव्हती, म्हणून मोठ्या प्रमाणात मानवी मैला जो आहे तर तो या गंगा नदीमध्ये मिश्रित होत होता. पाचवा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी होता तो म्हणजे गंगा नदीच्या किनाऱ्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सिटीजमध्ये स्नानघाट त्या ठिकाणी आहेत किंवा धार्मिक विधी वेगवेगळ्या प्रकारे केले जातात आणि याच्या माध्यमातून जे काही निर्माल्य असेल किंवा अंत्यसंस्कार केल्यानंतर ती राख आहे तर ती गंगा नदीमध्ये मिश्रित होते. जवळपास सतरा ते अठरा हजार प्रेतांवरती दरवर्षी ॲव्हरेज अंत्यसंस्कार हे गंगा नदीच्या किनाऱ्यावरती त्या ठिकाणी होत होते. मग या सगळ्यासाठी सोल्युशन कशा पद्धतीनं काढलं पाहिजे याचा विचार सेंट्रल गव्हर्नमेंटनं टू थाउजंड फोर्टीनमध्ये त्या ठिकाणी केलेला दिसतो. आणि मग मेजर लिप्स काय घेणं आवश्यक आहे किंवा काय घेतले गेले किंवा अजून आपल्याला काय करता येऊ शकेल, तर याच्यामध्ये पहिलं तर इंटर मिनिस्ट्री कोऑर्डिनेशन जे आहे तर ते पण त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे मग त्याच्यामध्ये स्वच्छ भारत मिशनचे आउटकम्स जे आहेत तर ते याला अलाइन करणं, त्याचबरोबर सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या ज्या गाईडलाईन्स आहेत तर त्या गाईडलाईन्स फॉलो करणं, त्याचबरोबर एखादी तुम्ही त्या ठिकाणी ॲक्शन प्लॅन जो मांडताय तर त्याच्यामध्ये कंटिन्युअसली मॉनिटरिंग असलं पाहिजे आणि त्या मॉनिटरिंगच्या बेसिसवरती त्याच्यामध्ये काय गोष्टी रेक्टिफाय केल्या पाहिजेत तर ते करणं आवश्यक आहे. तर ते जे लॅकिंग होतं तर ते जर का आपण केलं तर इथं अजून हा प्लॅन जो आहे तर तो बेटर त्या ठिकाणी होऊ शकतो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लॅक ऑफ फंडिंग. तर याला आपण कंपन्यांचे जे सी एस आर फंड्स म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत ज्या काही कंपन्या कार्यरत असतात किंवा त्यांचा एक स्पेसिफिक फंड त्या ठिकाणी देत असतात तर तो फंड जो आहे तर तो जास्तीत जास्त namami gange प्रोजेक्टसाठी आपण वळवला तर कदाचित जी नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला sewage treatment किंवा वेस्ट मॅनेजमेंटसाठी इम्पार्ट करायची आहे तर त्याचा फंडिंगचा जो इश्यू आहे तर तो त्या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. ओपन डेफिकेशन फ्री इंडिया किंवा ही गावं उघड्यावरती शौचालय मुक्त होणं, तर याच्यासाठी एक प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करण्याच्या दृष्टिकोनातून एक नवी योजना चालू करण्यात आली, ती म्हणजे गंगा ग्राम योजना. गंगेच्या आणि त्याच्या उपनद्याच्या किनाऱ्यावरती जवळपास चौदाशे गावं आहेत. या चौदाशे गावांमध्ये ओपन डिफिकेशन फ्री कर ही गावं करण्याच्या दृष्टिकोनातून ही गंगा ग्राम योजना त्या ठिकाणी राबवली जाताना दिसते. सो इथं मोठ्या प्रमाणामध्ये टॉयलेट कन्स्ट्रक्शनवरती त्या ठिकाणी भर जो आहे तर तो देण्यात आला. पुढचा महत्त्वाचा मुद्दा होता की एका कंपनीला जर का असा आदेश देण्यात आलेला आहे की तुम्ही sewage treatment प्लांट हा बसवणं आवश्यक आहे, पण त्या कंपनीची तेवढी कपॅसिटी नाही आहे की एवढा खर्च ते sewage treatment प्लांटला त्या ठिकाणी लावू शकतील, तर त्या केसमध्ये अशा कंपन्यांना सांगण्यात आलं की दोन किंवा अधिक कंपन्यांच्या माध्यमातून एक sewage treatment प्लांट त्या ठिकाणी बसवा, जेणेकरून काय होईल की sewage treatment हे प्रॉपर होईल आणि त्याचं बर्डन जे आहे तर ते कंपन्यांवरती जास्त त्या ठिकाणी राहणार नाही. सो इथं कुठंतरी कंबाईन फंडिंगच्या माध्यमातून ह्या कंपन्या ज्या आहेत तर त्या sewage treatment त्या ठिकाणी करू शकतील आणि मग कमी प्रदूषित असणारं पाणी जे आहे किंवा त्याच्यातले घातक पदार्थ, घातक घटक जे आहेत तर ते त्या ठिकाणी फिल्टर करून ते पाणी गंगा नदीमध्ये त्या ठिकाणी सोडलं जाईल. त्याच्यानंतरचा मुद्दा होता तो म्हणजे गंगा नदीच्या किनाऱ्यावरती असणारे वेगवेगळ्या प्रकारचे स्नानघाट, तिथं चालणारे धार्मिक विधी. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची एक बाब फोकस करण्यात आली ती म्हणजे इलेक्ट्रिक क्रिमेशन किंवा विद्युत दहन, ज्याच्यामुळं जे प्रदूषण या किनाऱ्यावरती होत आहे तर ते त्या ठिकाणी कमी केलं जाईल. त्यानंतर एक करण्यात आलेलं आहे की स्नानघाट जे आहेत तर ते मुख्य नदी पात्रापासून वेगळे करण्यात आलेले आहेत, जेणेकरून त्या स्नानघाटामध्ये वेगवेगळे निर्माल्य विसर्जित होत आहे किंवा धार्मिक विधी केले जात आहेत तर त्याच्यामुळं ते प्रदूषण जे आहे तर ते मुख्य गंगेच्या नदीपात्रामध्ये त्या ठिकाणी जाणार नाही. सो यासाठी दोन हजार चौदा नंतर स्नानघाट जे आहेत तर ते सेपरेट करण्यात त्या ठिकाणी आलेले दिसतात. सो अशा प्रकारचे काही गोष्टी या इम्प्लिमेंट याच्यामध्ये केलेल्या दिसतात, पण याचं परत प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी कोऑर्डिनेशन, त्याचं प्रॉपर मॉनिटरिंग हे आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे, तरच आपण म्हणू शकतो की चांगल्या प्रकारे अजून याचं मॅनेजमेंट त्या ठिकाणी होऊ शकेल. आणि कंटिन्युअसली त्याचं ट्रॅकिंग जे आहे तर ते ठेवणं आणि या सुविधा ज्या निर्माण केल्या जात आहेत तर त्या जास्तीत जास्त सस्टेनेबल कशा पद्धतीनं असू शकतात याच्यासाठी प्रयत्न करणं हे देखील इथून पुढं गंगा नदीची स्वच्छता किंवा नदीतलं प्रदूषण हे दूर करण्यासाठी महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरतं. या आर्टिकलच्या अनुषंगानं गंगेच्या उगमस्थानामध्ये देखील मैला पाण्यामुळे दूषित होते, त्यामुळं असं आपल्याला म्हणून उपयोग नाही की आता जसजशी एखाद्या रिव्हरची ॲडव्हान्समेंट होतीये तसतशी त्या प्रवाहामध्ये वेगवेगळे घटक येत आहेत आणि त्यामुळे ती प्रदूषित होतीये. सो इनिशियली उगमस्थानापासूनच याच्यासाठी प्रयत्न करणं हे क्रमप्राप्त त्या ठिकाणी ठरतं. सो एकंदरीतच दोन हजार चौदाला विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगानं त्या प्रश्नाला आपण इंटरलिंक करण्याचा प्रयत्न केला या आर्टिकलच्या आर्टिकलला आणि त्याच्या माध्यमातून Namami Gange, National Mission for Clean Ganga, Ganga Action Plan one, Ganga Action Plan two याच्यामध्ये तरतुदी नेमक्या काय होत्या, त्याचबरोबर त्याच्यात लुफोल्स काय होते आणि त्याच्यासाठी सोल्युशन्स काय असली पाहिजेत, तर याची चर्चा केली. बाकी आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, ड्रोन असेल किंवा use of I C T असेल, ही सोल्युशन तर आहेतच की जी अजून जास्त मॉनिटरिंग जे आहेत तर ते त्या ठिकाणी स्पीडअप करतील किंवा ते मॉनिटरिंग अजून चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी करू शकतील. कारण इथं दुर्गम भागातून वे आपल्याला असं लक्षात येईल की नदी किंवा त्याच्या उपनद्यांचा प्रदेश जो आहे तर तो दुर्गम भाग आहे. सो तिथं मॉनिटरिंग करणं त्या ठिकाणी पॉसिबल नाही आहे, तर तिथं देखील I C टीचा, ड्रोनचा, ए आयचा यूज करून आपल्याला ते करता येते. म्हणजे मी बऱ्याचदा लेक्चरमध्ये पण म्हणतो, जिसका कोई नहीं अभी उसका ए आय है. म्हणजे काय नाही सुचलं की सोल्युशनमध्ये आपण काय लिहून येतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर किंवा ड्रोनचा त्या ठिकाणी वापर किंवा या नवीन टेक्नॉलॉजीचा त्या ठिकाणी वापर केला जावा. अर्थात ते पण याच्यामध्ये आपण एक्सपेक्ट त्या ठिकाणी करू शकतो. सो एकंदरीतच आपण आज गंगा नदीच्या प्रदूषणावरती डिटेल स्वरूपात चर्चा केली. भेटूयात पुढच्या अशाच प्रकारच्या एका नवीन मुद्द्यासह आपल्या स्वराज्य सखोल या सिरीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.